राष्ट्रवादी मैदानात निषेध आंदोलन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्ग मालवण येथील पुतळा सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे अवघ्या एक वर्षाच्या आत कोसळला. या भ्रष्टाचारी सरकारचा जाहीर निषेध बुधवार दिनांक 28/8/2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, मुरबाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार मुरबाड तालुका कमिटीने निषेध व्यक्त केला.
8च महिन्यात तो
ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.
दर्जाचं काम या ठिकाणी शासनाकडून होत आहे, या या सरकारकडून होत आहे. याबद्दल आपण निषेध करण्याकरता आपण इथे उपस्थित झालेलो आहोत. पण याच्यातून हे दिसून येते की हे सरकार हे किती महाराष्ट्रद्रोही सरकार आहे का ज्यांनी आज आपल्या महाराजांच्या पुतळ्याची पण ही अवस्था केली. ही जे दिल्लीत बसलेले आदिलशाह आणि कुतुबशाह रूपाने जे सरकार चालवत आहेत, त्या लोकांची ही किती घाणेरडी प्रवृत्ती आहे हे तुम्ही याच्या मागे आज बघितलं पाहिजे. कुठंतरी आपला मराठी माणूस झोपलाय का काय? ह्या लोकांना कधी जाब विचारणार? ह्या लोकांना कधी यांची जागा दाखवणार? याचं गांभीर्य जेव्हा ज्या दिवशी आपल्याला येईल त्या दिवशीच आपण महाराष्ट्राची परिस्थिती बदलू शकतो, नाही तर आपण महाराष्ट्राची परिस्थिती बदलू शकत नाही. हे जे प्रकार झालं याच्यात कोण दोषी आहेत, काय आहेत, याच्यावरती पूर्णतः SIT बसून यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. अधिकारी असो, ठेकेदार असो, मंत्री असो, संत्री असो, सगळ्यांना बेड्या ठोकल्या पाहिजेत. कारण हा विषय जो आहे हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, हा आपल्या महाराजांच्या बाबतीत झालेला प्रश्न आहे. याच्यात जर राजकारण होणार असेल आणि होत असेल तर जनतेला या सरकारवरती आता विश्वास राहिलेला नाही आणि यांना योग्य ती यांची.